नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 4400 क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली 324 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6975 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी अवकालेली 42 क्विंटल, जास्तीत दर 7195 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली 458 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7215 रुपये क्विंटल जाते फॉर मध्यम स्टेपल. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7471 रुपये क्विंटल.